नमस्कार, मी सुभाष पोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मॉडेल स्कूल नंबर 1 या शाळेचे सहशिक्षक, आदर्श शिक्षक श्री सुरेंद्र सोनवणे यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आला. पुणे येथील स्वीट अँड लिफ्ट या संस्थेद्वारे राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार या ठिकाणी सन्मानित करण्यात आला आणि या पुरस्कारानंतर उमदी आणि परिसरातील मान्यवरांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू आहे. या सत्कार सोहळ्यानंतर माननीय सुरेंद्र सोनवणे यांनी आपली भावना व्यक्त केलेली आहे. हा क्षण माझ्यासाठी केवळ सन्मानाचा नाही, तर डोळे पाणावणारा, मन भरून आणणारा आणि आयुष्यभर स्मरणात राहणारा क्षण असल्याचे त्यांनी म्हटलेलं आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून आपण शिक्षण क्षेत्रात जे काय योगदान दिले त्याची पोचपावती असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलेलं आहे. या शिक्षकांचे शिक्षण क्षेत्रातील कार्य प्रेरणादायी असून हा पुरस्कार त्यांच्या उत्कृष्ट कार्याची पोचपावती आहे. त्यांची जिद्द, समर्पण आणि मेहनत फळाला आली आहे आणि या शिक्षण क्षेत्रातील कार्याबद्दल कार्याची दखल घेत या ठिकाणी आदर्श शिक्षक म्हणून त्यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आणि हा पुरस्कार आज पुणे येथे सहकुटुंब त्यांना त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे.